मंडळ आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करेल.
नमस्कार सर, माझे नाव कोमल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री म्हणून आपले सहर्ष स्वागत करते.
Thank you.
नमस्कार सर, माझे नाव कल्याण कृष्ण आडे. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची शिक्षण मंत्री म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करते.
Thank you.
नमस्कार सर, माझे नाव अश्विनी सुभाष आडे. मी इयत्ता सातवी शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी उपमुख्यमंत्री. मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सांस्कृतिक मंत्री म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव प्रयास. मी वर्ग पाचवी शिकतो. मी या शाळेचा मंत्री. मी आपल्या आपल्या सर्व वतीने आपले सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार सर, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी या शाळेची परिपाठ मंत्री. मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
Thank you.
नमस्कार सर, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सूचना मंत्री. मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव महेश राम आडे. मी वर्ग सातवी शिकतो. मी या शाळेच्या क्रीडा मंत्री म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करतो.
Thank you.
नमस्कार सर, माझे नाव गोविंद कृष्ण यादव. मी वर्ग सातवी शिकतो. मी या शाळेचा स्वच्छता मंत्री म्हणून तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. नमस्कार सर, मी साई चव्हाण, वर्ग सातवी शिकतो. या शाळेचा मी बगीचा मंत्री म्हणून तुमचे सहर्ष स्वागत करतो.
Thank you.